महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट, वादग्रस्त मुतारी अखेर जमीनदोस्त. नवीन नाशिक उत्तमनगर येथे असणाऱ्या त्रिशरण बुद्ध विहार लगत असणारी वादग्रस्त मुतारी अखेर मनपा प्रशासनाला जमीनदोस्त करावी लागली. सविस्तर वृत्त असे की उत्तमनगर परिसरात बौद्ध विहारालगत एक मुतारी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधण्यात आली होती, परंतु स्वच्छतागृहाच्या नावाखाली या रस्त्यावर असणाऱ्या मुतारीमध्ये अतिशय गलिच्छ प्रकार घडत होते. रात्रीच्या वेळी या ठिकाणी वाहन पार्किंग करून त्याच्या आडोशाला या मुतारीमध्ये दारू पिऊन दारूच्या बाटल्या टाकणे तसेच फोंडे महिला पुरुषांचे अंतर्वस्त्र या मुतारीत नेहमी पडलेले सापडत होते. असे अनेक गलिच्छ प्रकार या ठिकाणी होत असल्यामुळे शेजारीच असणाऱ्या बौद्ध विहार तसेच सप्तशृंगी माता मंदिर परिसराचे पावित्र्य धोक्यात आले होते. हा सर्व प्रकार थांबवण्यासाठी बुद्ध विहार कमिटीच्या वतीने महानगरपालिकेला गेल्या अनेक वर्षापासून निवेदन तसेच अर्ज देण्यात येत होते, परंतु जाणून बुजून की काय या अर्जाकडे दुर्लक्ष केले जात होते. मात्र या बाबतीत महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलला माहिती मिळताच गेल्या दोन महिन्यांपूर्वी महाराष्ट्र माझा न्यूजने एक बातमी प्रसारित केली आणि बातमीचा पाठपुरावा करून अखेर मनपाला ती मुत्री पाडण्यासाठी भाग पाडले. त्रिशरण बुद्ध विहार अध्यक्ष विनोद भडांगे यांनी महाराष्ट्र माझा न्यूजला प्रतिक्रिया देताना गेल्या अनेक वर्षापासून ते प्रयत्न करत होते, मात्र ही मुतारी काही तुटत नव्हती, कारण यामागे काही माजी नगरसेवकांच्या कमिशनचा विषय नेहमीच समोर येत असल्यामुळे या मुतारीला वारंवार तोडण्यास आतून विरोध होत असल्याचेही बोलून दाखवले. मागील काही दिवसात सामाजिक कार्यकर्ते गौरव केदारे, अमोल खंदारे, गणेश सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह समाजाला त्रासदायक ठरलेली ही मुतारी उद्ध्वस्त करण्यासाठी पुढाकार घेतला होता. मात्र असंवैधानिक मार्ग न अवलंबता संविधानिक पद्धतीने विभागीय अधिकारी असतील किंवा सार्वजनिक बांधकाम अधिकारी असतील यांना निवेदन व त्यांचा पाठपुरावा करून समाजाला कुठेतरी न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज अनेक वर्षांच्या लढाईला यश आलेलं आहे. आपले धार्मिक स्थळ बुद्धविहार व सप्तशृंगी देवी मंदिर याच्या लगत असलेली मुतारी, त्या मुतारीत अत्यंत असं घृणास्पद कारभार तिथं होत होते. त्याचा सर्वांना दोघंही धार्मिक स्थळांना त्रास होत होता. त्यासाठी अनेक वर्षांपासून त्या मुतारीविरुद्ध लढा चालू होता. त्या लढ्यात आपलं त्रिशरण बुद्ध विहार विनोद मामा भडांगे व संतोषभाई सोनपसारे व आपले पत्रकार महाराष्ट्र माझा न्यूज यांनी त्याचा पाठ पाठपुरावा पाठपुरावा केला. तसेच आमचे काकाश्री जनार्दन गायकवाड यांनी त्याचा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केल्यामुळे नगरपालिकेला ती मुतारी अखेर पाडावीच लागली. त्याबद्दल सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही नगरपालिकेचे व आभार मानतो.
सर्वांना असं जय भीम. गेल्या तीस पस्तीस वर्षापासनं सातत्याने पाठपुरावा करत असतो. त्रिशरण यंग फ्रेंड कला क्रीडा विकास सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व मी अध्यक्ष म्हणून बऱ्याच वर्षापासून त्यांना पत्रव्यवहार करून जे आज दोघं मंदिरांपासून जी दारिद्र्य गेलेली आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करून जे जे काम होतं ते मार्गी लावलेलं आहे मुत्रीचं. त्याबद्दल गेल्या इथं तीस पस्तीस वर्षापासून जे आजी माजी नगरसेवक झाले असतील, दोन शेजारी मंदिर, एक सप्तशृंगीचं आणि त्रिशरण बुद्ध विहार असतानाही, धार्मिक स्थळ असतानाही त्या मुतारीची डागडुगी करायचे प्रत्येक वर्षी, कारण की आम्हाला कुठून तरी दोन पैसे कमिशन मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे ती मुत्री काढायची तर सोडूनच द्या, पण त्याला ती सुधारणा कशी होईल, तिथे त्याला रिपेअरिंग कशी करता येईल, त्याचे आपल्याला ते माजी नगरसेवकांना पैसे कसे मिळतील, हे काम आतापर्यंत ढकलाढकलीचं चालू होतं. ज्या नगरसेवकांना माजी आजी यांना म्हणजे मुतारीच्या नावावरती सुद्धा पैसे खायची सवय, आणि त्यांना आम्ही नगरसेवकांना पण वारंवार निवेदन देऊनही त्यांनी कधीच गांभीर्य घेतलं नाही का.
सगळ्यात पहिले माझा मानाचा जय भीम. जे माझे मित्र गौरव केदारे त्यांनी आज तीन चार महिन्यापूर्वी जो विषय उचलला होता बुद्धविहार जवळच्या मुत्रीचा, ते नगरपालिकेने त्यांच्या कामाला यश दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मी नगरपालिकेचं आणि इथल्या मित्रपरिवारांचं पासून सगळ्या नगरपालिकेचं धन्यवाद करतो का त्यांनी आज जे कामाला यश मिळवून दिलंय त्याच्यात आम्हाला सगळ्यात मोठं जो लढा दिला आमच्या गौरव भाऊ केदारेंनी आणि विनोद मामा भडांगे, संतोष भाऊ सोनपासारे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या गोष्टी चालल्या होत्या पुढं त्याला खूप मोठं यश मिळालं आहे. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं पत्रकार आमचे जनार्दन भाऊ गायकवाड यांचं बी आभार मानतो का यांनी वेळोवेळ पूर्ण पाठपुरावा व्यवस्थित केला, त्याच्यामुळं आम्हाला या कामाला यश मिळाले. त्याच्याबद्दल मी मनापासून खूप खूप आभार मानतो. दोन शब्द संपवतो. जय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझं नाव अमोल पुंडलिक खंदारे, राहणार मोरोडे गाव. गेल्या काही दिवसापूर्वी मी व माझे बंधू गौरव केदारे, संतोष भाऊ, आमचे वनपसारी मार्गदर्शक विनोद भडांगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे बुद्धविहार शेजारची मुतारी होती त्यावरती मुद्दा उचलला होता आणि ते उचलून मुद्दा उचलल्यानंतर जो प्रस्ताव मांडला होता नगरपालिकेमध्ये, त्या लढ्याला आमच्या यश आलेलं आहे. नगरपालिकेने ती मुतारी हटवून एक खूप म्हणजे खूप मोठं काम केलं व आमच्या सर्व समाज बांधवांकडून नगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. एवढं एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ते पत्रकार बांधव जनार्दन गायकवाड असतील. खरं तर हा प्रश्न सिडको महापालिकेने खूप गांभीर्याने करायचा प्रश्न होता, कारण सप्तशृंगी मंदिर आणि बुद्धविहार बाजूलाच कॉलेज, एम एस सीचं कॉलेज आणि मराठा विद्यालय, ते जे लहान मुलं, ती जी मुतारी होती ती अतिशय म्हणजे तिची स्वच्छता होत ती महापालिका तिच्याकडे लक्ष देत अतिशय घाण दुर्गंधी येत होती आणि काही दारुडे लोक त्या मुतारीत जाऊन दारू पिऊन तिथं बाटल्यांचा खत पडत होता. आणि गेल्या हा लढा तर गेला पंचवीस वर्षापासून चालू आहे का ती मुतारीचं उद्ध्वस्त करा, पण या दोन तीन वर्षामध्ये खूप पाठपुरावा केला. आमचे बुद्धविहारचे अध्यक्ष श्री विनोद भडांगे हे प्रत्येक वेळेस महापालिकेशी पत्रव्यवहार करत होते, पण अखेर आपले विभागीय अधिकारी मयूर पाटील असतील हा यांनी या लढ्याला चांगलं सहकार्य केलं. नंतर आपले नवीन मॅडम असतील कुमार मॅडम यांनी गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष देऊन हा सदर मुतारी या सार्वजनिक परिसरातून काढून आज खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये जो दुर्गंधी जो वास येत होता त्याच्यापासून सर्व लोकांनी सुटकारा घेतला.
यावेळी उपस्थित विनोद भडांगे, संतोष सोनपसारे, गौरव केदारे, अमोल खंदारे, गणेश सोनवणे, दीपक मोकळसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. सर्वांनी महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे आभार मानले.
छत्रपती शांचा
विजय असो, विजय असो,
महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.